अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार रवी राणा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार संजय खोडके यांच्यातील राजकीय वयर पुन्हा उफाळले आहे दोघांमध्ये आरोप प्रत्यारोपांची तुफान फटकेबाजी सुरू झाली आहे यावेळी रवी राणा म्हणाले लोकसभेत संजय खोडके यांनी महायुती विरोधात काम केलं विधानसभेसाठी अजितदादांचे मला पन्नास फोन आले की खोडकेला मदत करा मी थोडंही ऐकलं नसतं तर खोडके यांना दहा हजार मतांनी पाळलं असतं त्यांनी एवढी गुरमी आणि दादागिरी करू नये तीनदा त्यांना पटकनी देऊनही सुधारणा नाही अहंकारी लोकांचा अहंकार जनतेने चूर केला आहे नेमकं काय म्हणाले रवी राणा पाहुयात अमरावतीचे आमदार ज्यांनी बोलले काही दिवसाआधी की युवाभिमान पार्टी जर असेल तर आम्हाला युती करायची नाही तुम्ही लोकसभेमध्ये जर थोडं मागे गेले तो लोकसभेमध्ये त्यांनी महायुतीच्या विरोधात जाऊन काम केलं बोर्डावर फोटो सुद्धा आपल्या टाकू दिला नाही आणि खुल्या नवनीत राहण्याच्या विरोधात काम केलं कशा आणि पाळासाठी आणि त्या ठिकाणी जेव्हा विधानसभेमध्ये अजितदादांचे कमिशन पन्नास वेळा मला फोन आले किती वेळा राष्ट्रवादीचे नेते पटेल पटेलजी यांचे पन्नास वेळा फोन आले एक खोडकेंना मदत करा अमरावती मतदारसंघाची आमची एक सीट उभी आहे त्यांना मदत करा पण आज दोन हजार मतांनी आलेला माणूस निवडून वाजत आहे पण मी थोडासा जर त्यांचं जर ऐकलं नसत एक फेरफटका जर अमरावती मतदारसंघात मारला असता तर दहा हजार मतांनी पाडलं असत एखाद्या त्यांनी निवडी गुरमी नये तेवढी दादागिरी करू नये माणूस जेव्हा मोठा होतो तेव्हा नम्र असला पाहिजे लवचिक असला पाहिजे सगळ्यांचे आभार मानले पाहिजे सगळ्यांना विनंती केली पाहिजे पण मी नेहमी नेहमी फाळल पाहलं की तीन तीन वेळा फटकणी दिल्यानंतर सुधारले सुधारलं पाहिजे म्हणून मला एवढंच सांगणं आहे आपल्या माध्यमातून की जे लोक नेहमी अहंकारामध्ये राहतात त्यांचा अहंकार या जनतेने सगळ्यांनी चुरचूड केलेला आहे आपल्याला माहित आहे नवनीत राणांच्या विरोधामध्ये ज्या लोकांनी एकत्र येऊन आपली गाठ बांधली होती की नवनीत राणा पाळाच आहे पण नवनीत राणाला पाळून त्यांनी काय केलं यावर संजय खोडकेंनी सुद्धा पलटवार करत काय म्हंटल पाहुयात रवी राणांनी आज मला काहीतरी सांगितल्याचं आपण सांगून राहिले त्यांनी मला काहीतरी धमकी दिली मला नेहमीच ते धमकी देतात आणि मध्ये त्यांनी जे सांगितलं की तीन वेळ पडल्याचं काही हरकत नाही जनता आहे जनताच्या मतदानावर आपण निवडून येत असतो जनतेच्या मतावरच आपण पडत असतो त्यावेळेस जनतेनं मला नाकारलं त्याबद्दल मला काही खंत नाही परंतु रवी राणामध्ये एवढी ताकद नाही की तो मला पाडू शकते आणि त्यांनी जे वेळ म्हटलं की दादांनी फोन केले दादांनी उलट फोन नाही केले दादा नवनीत राणाच्या प्रचाराला ज्यावेळेस आल्या होत्या तर त्यांना आणण्याचा उद्देशच रवी हा होता की मी त्यांना त्याच्या प्रचारामध्ये आलो पाहिजे यासाठी त्यांनी दादाला आणलं आणि एअरपोर्टवरून यावेळेस दादा त्यांच्या कार्यक्रमाला जात होते तर हे सातत्याने दादाला म्हणत होते की खोडकेंना स्टेजवर बोलवा त्यावेळेस दादांनी त्यांना स्पष्ट सांगितलं की मी तुम्ही बोलावलं म्हणून मी आलो खोडके येणार नाही यांनी मला पहिलेच सांगितलं आणि खोडकेंना मी बोलवू शकत नाही हे त्यांच्या गाडीत जे तिसरे आपल्या अमरावतीचे इंडस्ट्रियलिस्ट होते त्यांनी ही प्रत्यक्ष मला हकीकत सांगितली आणि ते जे म्हणतात की दादानी फोन केले मला रवी राणा सोबत घेऊन माझी मतं खराब करायचे नव्हते रवी राणा मला मतं देऊ शकत नाही रवी राणा ज्याच्या सोबत जाईल त्याचे मतं खराब होत असते म्हणून मी पहिल्यांदाही सांगितलं मागच्या वेळेस तर भारतीय जनता पार्टीसोबत महानगरपालिकेच्या किंवा जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये रवी राणाचा पक्ष जर असल तर मी बी जे सोबत युती करणार नाही हे मी त्याही वेळेस सांगितलं आणि आजही सांगितलं आजच्या त्यांच्या वक्तव्यावरून असं वाटते की भारतीय जनता पार्टी नवनीत राणा नाही रवी राणाच चालवते असं चित्र आता अमरावतीमध्ये निर्माण झालेलं आहे आणि रवी रानांचं सोबत त्यांनी सांगितलं की मला दोन वेळ पाडलं तर मी जनता पाडत असते दोन वेळ नवनीत राणासुद्धा दोन वेळ पडलेले आहे मी असं म्हणणार नाही मी मी पाडलं म्हणून परंतु त्यांनाही दोन वेळ पराभव जास लागलं दोन हजार चौदाला त्या पडल्या आणि त्याच्या नंतर पुन्हा पडल्या आता पडल्या त्याच्यामुळं एवढा गर्व घ्यायची काही कारण नाही आणि मी जे आहे मी माझ्या मेहनतीनं माझं उभारलेलं आहे आणि मला लोकांचा माझ्यावर विश्वास आहे आणि लोकांच्या विश्वासावर मी माझं राजकारण करत असतो कोणाच्या कुबड्या घेऊन मी कधीच राजकारण केलेलं नाही अमरावती राणा खुडके यांच्यातील राजकीय वैमन्यस्य जुने आहे महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर हावर काय परिणाम होतो हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे